sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ देवगड जामसांडे गावचे ग्रामदैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर येथे वंदन करून युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संदेशभाई आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणांनी जामसांडे परिसर दुमदुमून निघाला होता.
शिवसेना.
महाविकास आघाडीचा शिवसेना. महाविकास आघाडीच्या वतीने आपले लोकप्रिय उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ देवगड शहराचा त्या ठिकाणी आम्ही दिर्बादेवी रामेश्वर मंदिरामध्ये करत आहोत. दिर्बादेवी आणि रामेश्वरचे आशीर्वाद घेऊन या देवगड शहरातला प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आणि सर्वच कार्यकर्ते, आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम असतील, आमचे कुलकर्णी असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्वच कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वांनी मिळून हा एक संकल्प केलेला आहे आणि एक वेगळा जनतेतनं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने मिळत आहे. खूप चांगल्या प्रकारचा जाहीरनामा काल उद्धव साहेबांनी सुद्धा जाहीर केला आहे. एक पंचसूत्री जाहीर केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि महिला भगिनींना सुद्धा आमच्याकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं दर महिन्याला 3000 रुपये या आणि आणखी काही जाहीरनाम्यातले पंचसूत्री कार्यक्रम आम्ही जाहीर केलेले आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद महिलांमधनं असेल, बाकी सर्व जनतेतनं असेल, हा देवगडमधनं, कणकवलीमधनं किंवा वैभववाडीमधनं हा चांगला प्रकारचा प्रतिसाद संदेश पारकर यांना मिळत आहे. आणि संदेश पारकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे. खरं म्हणजे हे सांगताना सुद्धा इथल्या आमदारांनी म्हणजे नितेश राणे यांनी या 10 वर्षामध्ये काय काम केलं हा प्रश्न सुद्धा या जनतेला पडलेला आहे. आणि आम्हाला जनता त्याच पद्धतीने विचारत आहे, ह्या 10 वर्षात ह्या आमदारांनी काय केलं आहे. इथला देवगडचा नळ पाणी प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अजूनपर्यंत का सुटला नाही, त्यामध्ये का राजकारण केलं गेलं. ज्यावेळी आमची महाविकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी बसली त्यावेळी सुद्धा राजकारण का केलं गेलं. एक आमदार म्हणून तुम्ही ह्या पाणी प्रश्न जो देवगडचा एवढ्या वर्ष प्रलंबित आहे तो का सोडवू शकला नाही, हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे अशा आमदाराला घरी बसवणं हा सगळ्यात महत्वाचा निकष ह्या निवडणुकीमध्ये आहे. आणि ह्या आमदाराला घरी बसवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. ह्या इतक्या 10 वर्षामध्ये कुठलंही शाश्वत काम या ठिकाणी केलेलं नाही.
त्यामुळे आम्ही पुढे जाताना, जनतेसमोर जाताना शाश्वत काम हे घेऊन जाणार आहोत. महाविकास आघाडीचं सरकार पहिला आल्यानंतर पहिला जर प्रश्न मार्गी लावू तर आम्ही देवगडचा पाणी प्रश्न मार्गी लावू, या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री बसल्यानंतर आणि या ठिकाणी आम्ही पहिला प्रश्न जो मार्गी लावू तो देवगडचा पाणी प्रश्न असेल, असं या निमित्ताने मी सांगेन.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.